नमस्कार, मी अमोल, आपल्या सगळ्यांचं Gav Mazo Kokan या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक आणि संध्याकाळच्या 5 वाजता स्वागत करतोय. तर प्रथम गणपती बाप्पा मोरया. तर आपण चाललो आहे गणपतीसाठी गावी चाललो आहे आणि आपले 5 वाजता ST आहे, पण आपल्याला थोडं लेट झालं आहे कारण आपलं सामान बांधाबांधी करायची होती. तर आई पप्पा गावी गेले आहेत आणि भाऊ दादा आणि मीच आहे आता इथून निघायचं आहे. आणि सामान पण खूप आहे, आपलं डेकोरेशनचं सामान आहे, परत बॅग आहेत 2-3, फळांची पिशवी वगैरे आहे. तर ठीक आहे, आपली गाडी असणार आहे सायनवरून असणार आहे. तर तिकडे 5चा टायमिंग दिला आहे आणि आपण कॉल केला होता तिकडे, तर तिकडे अजून कोणी आले नाही आहेत. तर आपण तिकडे लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करूया, कारण खाली जाऊन टॅक्सी किंवा टॅक्सी यायला वेळ लागेल. तर बघूया, मी तुम्हाला रात्री जर जागा असेल तर मुंबई गोवा हायवे जो आहे तो यावर्षी कसा आहे तो पण दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि गणपतीचे जे 7 दिवस आहेत यावर्षी जास्त एक दिवस जास्त आहेत, तर मी तुम्हाला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवेन, जर झालं तर लगेच अपलोड करेन. तर जास्त वेळ नाही घेत, आता आपण निघूया. तिकडे कोण आलं की नाही माहिती नाही अजून. तर ठीक आहे, जास्त वेळ नाही घेत. आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जास्त वेळ नाही घेत, आपण निघूया. तर मित्रांनो, आपल्या इकडे बघू शकता हे डेकोरेशन सामान आहे, मकर आहे, हे पण मकराची पिशवी आहे, ही फळाची बॅग आहे पूर्ण, ही पण मकराचं थोडंफार सामान आहे इकडे, हे पण कपडे आहे त्याच्यात. अशा आपल्याकडे 5-6 बॅग आहेत. तर ठीक आहे, जास्त वेळ नाही घेत, आपण निघूया आता आणि पुढे बघूया आपल्याला काय काय बघायला भेटतं. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो, आता आपल्याला टॅक्सी भेटली आहे, टॅक्सी जवळ 5 मिनिटातच भेटली. आणि आपण हे बघा असे बसलो एकदम एकदम कोपऱ्यामध्ये जागा ॲडजस्ट करून. इकडे पूर्ण आपलं सामान आहे दोन्ही साईडला. ठीक आहे, नशीब लवकर आपल्याला टॅक्सी भेटली. तिकडे जाऊन आपल्याला जागा बघायची. तिकडे आले असतील तरी बहुतेक जण आले असतील तिकडे. आणि नशीब पाऊस सुरुवात झालेली आणि आपल्याला टॅक्सी भेटली. तर आपण डायरेक्ट STच्या इकडे जाऊन भेटू. तर मित्रांनो, आपल्या तिकडे साईडला आणि आपले माणसं एका गाडीमध्ये बसलेत आणि बाकीचे माणसं अजून बसायचे आहेत. आणि इकडे आपला अल्प उपहार ठेवला इकडे. तर सगळे पॅकिंग वगैरे चालू आहेत, अजून 2-3 गाड्या भरायच्या बाकी आहेत इकडे. तर बघूया अजून किती वेळ लागतोय, तरी पण बहुतेक 7:30 7:45 वाजतील निघेपर्यंत. तर आपण बघूया अजून पुढे काय काय बघायला भेटतं. इकडे खूप गर्दी आहे आणि आज खूप जण निघालेत. जर लवकर निघालो तर आपल्याला पुढे गर्दी कमी भेटेल आणि ट्रॅफिक पण कमी भेटेल.
ए लकी ड्रॉ भर एकात 5 समोसे. कोणाक कोणाक भेटता बघूया. ए उद्या भाकरे बरोबर 5 काढून ठेव आपल्या.
गणपती बाप्पा.
सगळे गाडी
माचीस दे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. त्याचा शाल श्रीफळ देऊन आता इथे सत्कार करण्यात येत आहे. हे जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
हो.
मला सपोर्ट करणारा बाळ आहे. नाही नाही नाही, सगळे सगळे आपले मेन सपोर्ट करणारा बाळ आहे आणि गावठणवाडी माझ्या
इथे बोल गणपती बाप्पा मोरया.
असं करत असेल
ब्लॉगचं चॅनल.
ब्लॉग बनवतोस मला माहिती आहे.
तर मित्रांनो, आपल्या इथं इकडे 4 ते 5 गाड्या आहेत आणि आता वाजले आहेत रात्रीचे 8 वाजलेत. तरी आता बघूया किती वाजता थोडं. आता जरा थोडे गाराणे वगैरे घालायचे होते, त्याच्यामुळे आपली गाडी थांबलेली होती. तर आता हे सायन सिग्नलला आपण इकडे आहेत. AC रात्री चालू का ना आता ना?
तिकडचं व्ह्यू कसं असं हा. मगाशी मग करतो बॅक साईडला बघ. हा.
सरळ पकड. त्याला चैन लावून घे मोबाईल काही.
तर मित्रांनो, आपली गाडी इथे लागली आहे ही आणि हा आहे मुंबई गोवा हायवे आणि त्या साईडला हॉटेल आहे आणि इकडे सगळ्या लाईनमध्ये बघायला तिकडे ST लागले तिकडे. आता आपलं 10 ते 15 मिनटात बघूया आता किती वेळ ST थांबते ते. आणि हॉटेलमध्ये आता खूप गर्दी आहे. बघूया आता आपण जाऊया हॉटेलमध्ये आणि काय भेटते ते बघूया. तसं मावशीने डबा वगैरे आणला आहे. आता आपण बसमध्ये जाऊन बसूया.
अमोल गाडी
ब्लॉग करतायत सुंदररित्या.
हा, आम्ही नवीन मार्ग घेतला आहे.
शुभ सकाळ मित्रांनो. तर आता आपण संगमेश्वरच्या पुढे पोचलोय आणि मगाशी आपल्याला ट्रॅफिक खूप भेटलं इकडे आणि आता पूर्ण रोड खाली आहे इकडे आणि आपले ड्रायव्हर सगळे कंटाळलेत. आता बघूया, आता वाजलेत 9:30 वाजलेत
शाळेतली पोरं दाखव.
आणि शाळेतली मुलं
नाही नाही, जागा नाही.
तर बघूया. हा शूटिंग कर. तर आपण आता किती वाजता पोहोचतो माहिती नाही.
बोरवली.
तरी आपल्याला जाईपर्यंत 2:30-3 वाजतील. आता थोड्या वेळाने आपण थोडं चहा वगैरे प्यायला थांबूया.
धबधबो दाखव, धबधबो.
माका ह्याच्यात वाटता ब्रह्मदेवा.
उत्तम उत्तम गुरव का हे मॅप लावून पाठी जाऊन असतात.
हा वाटता
बाजारपेठ होती तो गेले. हे लावले ना.
बनवलेला की बनवूचा?
त्याचा आकार बदलला मला कुठं देवा.
मागच्या वेळी केलेला पुढे बरोबर आहे.
हा
हा हा हा काय वाटता मेल्या रे, एक नंबर. काय व्ह्यू हा बघ मेल्या, खतरनाक. रोडची अवस्था बघा याची मेल्या.
हायवे पण दाखवता लागता ना.
ह्याच्यापुढे चांगला रस्ता आहे.
हो, तेच बोललो.
त्याच्यामुळे चांगलं आहे का?
पण
पुढे हायवे जॉईनच होणार ना.
हा हा हा.
हा हायवे बनवतोय नागपूर.
मग बनवू ह्या रस्त्याची वार्ता करतो तू एवढ्या.
अच्छा, हा नागपूर हायवे आहे का?
वन वे ह्यो झालो, वन वे संपलो ह्यो.
रोड मस्त अरे आपल्या इकडचं. का वाटता बा मिल्या. काय सीन आहे यार.
वाटला.
आता आपण थांबलोय नाश्ता करायला. आता झाले दुपारचे 12 वाजलेत. आपण काल रात्री 8 वाजता निघालेलो आणि हा जातोय तर मुंबईकडे जाण्याचा मार्ग आहे. आणि हा इकडे आपले ST थांबले आणि आपण या साईडून गावाला जाणार आहेत. आणि थोडा नाश्ता वगैरे करूया. सगळे खाली उतरलेत आणि इकडे CNGसाठी लाईन लागले. मुंबईवरून ज्या गाड्या आल्या त्या CNGसाठी थांबल्या तिकडे. आपण नाश्ता करूया. आता तर 12 वाजले, थोडाफार नाश्ता करून मग आपण निघूया. खूप कंटाळा आला असं वाटतं, घरी कधी पोचतोय ते. तर श्री स्वामी हॉटेल तिकडे आपण थांबणार आहोत, जरा खाणार आणि निघणार आहोत. आता अर्ध्या तासात, अर्धा पाऊण तासात आपण घरी पोहोचू. चल चल चल.
पोस्टमन काकांका घेवा.
हे बंटी.
अरे बंटी इलो काय?
लेफ्टला घ्या, लेफ्टला साईडला थांबवा. हा, सगळे उतरणार आता. तर ह्याच STने आपण मुंबईपासून आत्ता आपल्या गावापर्यंत या STने प्रवास केला आणि आम्हाला उतरेपर्यंत 2 वाजले. त्याच्यानंतर मग घरी जाऊन थोडा आराम केला आणि नंतर मग आम्ही जे डेकोरेशन आणलं होतं मुंबईवरून, ते सगळं दादानीच केलं होतं, ते आम्ही करायला चालू केलं. त्याच्यानंतर आपण रात्री जो आता आपण चाललो आहोत ते आपलं कुंभारवाडीत आपला गणपती बाप्पा असतो, त्या गणपती शाळेत आपण चाललो आहोत आता. कारण आपल्याला तिकडे जाऊन थोडं डिझाईन वगैरे पाहिजे होतं, ज्या मकरावरती लावायचं होता, ते आपण बनवण्यासाठी आपल्या कुंभारवाडीत गणपती चित्रशाळा आहे, तिकडे आपण चाललो आहोत आता.
बघितलंय मी.
सगळं तुला ॲक्सेस दिलाय मोबाईलचा, हॅक करायची पण गरज नाही तुला.
पूर्ण ह्याच्यापुढे. तर मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस आणि आज आहे हरताळिकेचा दिवस, म्हणजे आज हरताळिका आहे. तर कालच्या व्हिडिओ जो आपण मुंबईवरून गावाला आलो त्याचा आउटरो म्हणजे जो एंड करायचा होता तो आपण केला नव्हता, त्यासाठी हा थोडा छोटासा आउटरोचा व्हिडिओ बनवतो आहे. तर कालचा जो आपण व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत, घरातून निघालो 5-5:30 वाजता. त्याच्यानंतर मग आपण सायन्स स्टेशनला पोहोचलो. सायन्स स्टेशनवरून मग आपल्याला सगळं होईपर्यंत जवळजवळ वाजले 8, 8:30 वाजले, म्हणजे खूपच लेट झालेला आणि खूप सगळेजण कंटाळलेले 5-5:30 वाजता उभे राहून. त्याच्यानंतर मग आपण निघालो 8-8:30 वाजता. त्याच्यानंतर मग जेवेपर्यंत 12-12:30 वाजले आणि हॉटेलमध्ये पण खूप गर्दी होती. त्याच्यानंतर मग निघालो. त्याच्यानंतर मी तुम्हाला बोललेलो की मी तुम्हाला मुंबई गोवा महामार्ग दाखवेन, म्हणजे रात्रीचा किती खड्डे आहेत काय आहे सगळं दाखवेन. पण मी डायरेक्ट झोपलो रात्री, म्हणजे स्लीपर कोचच केलेला मी, डायरेक्ट झोपून दिलेला आहे मागे. तर खूप डायरेक्ट सकाळी उठलो 9 काहीतरी वाजता उठलो मी. त्याच्यानंतर मग सकाळी थोडंफार शूट केलं आहे आणि नंतर मग घरी जाईपर्यंत वाजले 1:30 1:45 वाजले, कारण रात्री जे ड्रायव्हर होते ते पण झोपलेले 2 तास. त्याच्यानंतर दुपारी 1-1.5 तास जेवायला गेला, तिकडे 2-3 तास असेच गेले, नाहीतर आम्ही टायमिंगवर पोचलो असतो. अशा सगळ्याच गाड्या खूप लेट होत्या, म्हणजे 1:30, 1:45, 3 वाजता अशा पोचल्या, पण खूप मजा आली. तर हा व्हिडिओ एवढाच होता. जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि जो आपला हरताळिकेचा म्हणजे आज आपण गणपती वगैरे आणला तो व्हिडिओ पुढे कंटिन्यू, तर तो बघा, तो मी नेक्स्ट व्हिडिओ टाकणार आहे.